नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अकोल्यात आज मातंग समाजाच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले आहे. ऐतिहासिक निर्णय अनुसूचित जमातीत समस्त अपेक्षित वंचित व मातंग समाजतर्फे जाहीर समर्थन देण्यासाठी व महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणासाठी व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या निवृत्त अध्यक्षतेखाली आयोग स्थापन करावा व अचूक एम्पिरिकल डाटा तयार करून मराठा आरक्षण उपवर्गीकरणाची सुरुवात करावी, या मागणीसाठी आज मातंग समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन करण्यात आले आहे.
आयोगाची स्थापना. मातंग समाजाला न्याय, मातंग समाजाला न्याय. वर्गीकरण, वर्गीकरण.
एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. त्या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी यासाठी आम्ही आज सर्व उपेक्षित वंचित समाज बांधव अकोला जिल्हाधिकारी कार्यालय येथे धरणे अ, देतो आहे. आमची प्रमुख मागणी आहे की महाराष्ट्र सरकारने या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी यासाठी महाराष्ट्र सरकारच्या आधिपत्याखाली एक न्यायालयीन आयोग स्थापन व्हावा उच्च न्यायालयाच्या अ, न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली आणि एक अचूक एम्पिरिकल डाटा तयार करून अ, आमच्या आरक्षण अनुसूचित जाती आरक्षणाचे वर्गीकरण करून द्यावे आणि उपेक्षित वंचित समाज घटकांना न्याय द्यावा. यासाठी आमच्या एका युवक मित्राने काल रेल्वेखाली येऊन आत्महत्या केली आहे. हा विषय खूप चिघळत आहे. महाराष्ट्र शासनाला आमची सगळ्यांची एक विनंती आणि आग्रह आहे की या विषयात त्यांनी लवकरात लवकर हस्तक्षेप करून आयोग स्थापन करावा. धन्यवाद.